आज आपण ब्लाऊजवरून कटोरी ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊजवरून कटिंग बघणार आहोत. अगदी जशाच तसं ब्लाऊज असेल तर आपण अगदी जसं ब्लाऊज शिवायचं असेल तर आपण अशा पद्धतीने मापं घेणार आहे, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. परफेक्ट पद्धत आहे. अगोदर आपण हुक लावून घेऊया. हुक लावल्यानंतर आपली जी हुकची बाजू आहे तिथून आपण रुंदीचं माप घेऊया. तसं आपण या मोंड्याच्या ज्या फिटिंगवरती आपण फिटिंग करायची, बरोबर फिटिंग येते. आपण मोंडा आहे, या मोंड्यानुसार जर आपण फिटिंग केली तर आपल्या ब्लाऊजची बरोबर फिटिंग येते. इथून आपण रुंदीचं माप घेऊया. ब्लाऊज जास्त ओढायचा नाही. 9.5 इंच आपली रुंदी आहे फिटिंगमध्ये. समोरच्या आणि मागच्या उंचीचं माप घ्यायचं आहे. आता समोरच्या उंचीचं माप आपल्याला कटोरीपर्यंत सुद्धा उंचीचं माप काढायचं आहे, म्हणजे आपली जी कटोरी आहे ती छातीवरती चढत नाही. इथून आपण समोरची उंची घेऊयात. आता इथे 14 इंच समोरची उंची आहे आणि बघा फिटिंगमध्ये 12 इंचवरती कटोरी जोडलेली आहे. कटोरीपर्यंतची उंची आहे ती 12 इंचवरती आहे. इथून मागची उंची मापून घेऊयात. मागची उंची सुद्धा 14 इंच आहे, म्हणजे आपल्याला त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करावं लागेल. 15 इंच आपल्याला टोटल उंची टाकावं लागेल यामध्ये. आणि आपण जे 9.5 इंच माप घेतलेलं आहे रुंदीचं, त्यामध्ये सुद्धा आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायची 1.5 इंच 2 इंच जशी हवी असेल अगदी त्याच पद्धतीने आपण इथं शिलाई मार्जिन घ्यायची आहे. तर उंचीचं इथं माप टाकून घेऊयात. अगोदर रुंदी आणि उंचीचं माप दोन्ही टाकून घ्यायचे. 9.5 इंच आहे. 9.5 इंचमध्ये आपल्याला 1 ते 1.5 इंच, 1.5 ते 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायची. आता इथं 11.25 इंच मी रुंदी घेतलेली आहे. 9.5 आपली फिटिंगमध्ये रुंदी होती, 14 इंच उंची आहे फिटिंगमध्ये, त्यामध्ये आपण 1 इंच ॲड करूयात. मागच्या पट्टीला आपण वेगळा कपडा लावणार आहोत. हा विदाऊट अस्तरचा ब्लाऊज आहे. आता आपण ब्लाऊजवरूनच आपण शोल्डरची ज्या रुंदीचं माप आहे ते काढणार आहोत. इथं हुक पट्टी आहे, हुक पट्टीच्या सरळ एक लाईन ओढायची आणि इथून आपण रुंदीचं माप काढून घ्यायचं आहे शोल्डरचं. आता इथे 4.5 इंच, तर यामध्ये आपण शिलाई मार्जिन ॲड करूयात. तुम्हाला जितकी मार्जिन लागत असेल तितकी तुम्ही ठेवू शकता. इथे 1 इंच मी शिलाई मार्जिन वाढवलेली आहे.
आता इथे याच पद्धतीने आपण मोंड्याच्या उंचीसुद्धा माप टाकून घ्यायचं. इथं शोल्डरवरती टेप ठेवायचा. शोल्डरवरती टेप ठेवल्यानंतर आपली जी बाहीची खोली आहे, जिथून आपण बाही जोडलेले शेवट असतो बाहीचा, बाही खोलीपर्यंतचं अंतर काढून घ्यायचं आहे. 6 इंच आपली उंची आहे इथं, मोंढा उंची 6 इंच आहे. यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायची. आता इथं 9.5 इंचवरती मार्क करून घेऊयात. 9.5ची इथून आपण हा जो बॉक्स आहे याचा हाफ घ्यायचा आहे मागचा गोल आकार देण्यासाठी. इथेचा हाफ घेऊन घेतला, तोच हाफ आपण वरती ठेवूया तिथे. आणि आपल्या गळ्यावरती, आपला गळा जर जास्त डीप असेल तर तुम्ही इथं 1.25 इंच 1 इंच घेऊ शकता. आता इथं 1.25 इंचवरती मार्क केलेला आहे. मीडियम साईजचा गळा आहे त्यासाठी 8-9च्या आत गळा असेल तर तुम्ही इथं 1.5 इंचवरती मार्क करायचे. आता या भागाला आपण हा जो मोंड्याची गोलाई आहे ब्लाऊजवरची ती मापून घेऊयात. अगोदर ब्लाऊजवरची मोंडा गोलाई पूर्ण मापून घ्यायची आहे. यावरती आपली व्यवस्थित फिटिंग घ्यायची. हीच फिटिंग आपली शेवटची फिटिंग असते जी मोंडा गोलाईची असते. ही फिटिंग जर व्यवस्थित आली नाही तर इथं झोळ चुन्या पडतात. 9 इंच. आता इथे बघूया आपलं 9 इंच कुठे येतं ते. आपण इथे शिलाई मार्जिन सोडून देऊयात. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून दिल्यानंतर 9 इंचावरती मार्क करायचे जी आपली मोंड्याची गोलाई आहे ती. आता इथे बघा आपलं इथून बरोबर माप आलं होतं ते इथेच आपलं आलेलं आहे 9.5 इंचावरती, म्हणजे आपली फिटिंग ही मोंड्याच्या गोलाईवरती फिटिंग करायची. इथून हे दोन्ही झाले. आता गळ्याचं मार्किंग टाकून घेऊया. तिथं गळा रुंदी सुद्धा तुम्ही ब्लाऊजवरती काढू शकता. आलेल्या ब्लाऊजवरती गळ्याची रुंदी काढून घ्यायची. इथून आपल्याला जिथपर्यंत आपली हुक आहे तिथपर्यंत सरळ असे लाईन ओढायची आणि इथून आपण जो गळा आहे आपला इथून आपण गळा मापून घ्यायचा आहे. समजा इथे 1.5 इंच आहेत, आपण 2 इंच इथं गळा टाकून घेऊयात. आता आपल्याला मागच्या गळ्याची उंची मापून घ्यायची आहे. आता ही पट्टी किती इंचची ती बघूयात. मागच्या बाजूने टाकण्यासाठी बरोबर गळा येण्यासाठी बघा 3 इंचची पट्टी आहे ही. आता इथे आपण अर्धा इंच सोडूयात, आपल्याला शिलाई मार्जिन लागेल. 3 इंचवरती मार्क करायचं. तर वरती सुद्धा आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायची. या दोन्ही मार्जिन सोडायचे आपल्याला.
इथे ह्या दोन्ही मार्जिन सोडून द्यायचे आणि इथून आपल्याला गळ्या उंची मापून घ्यायची. आता गळा उंची तुम्ही अशी सुद्धा मापू शकता, अशी सुद्धा मापू शकता किंवा अशी सरळ सुद्धा मापू शकता, सरळ. पण मी काय करणार आहे, डबल फोल्ड करणार आहे याला. आता डबल फोल्ड करून गळा पूर्ण मापून घेणार आहे किती येतो तो, किंवा तुम्ही असा गळा टाकून घेऊ शकता. अर्धा इंच वरती शिलाई मार्जिन सोडायची. आलेल्या गळ्यावरती आपल्याला पूर्ण ब्लाऊज शिवायचा आहे, कटिंग करायचं आहे, त्यामुळे मी इथं गळ्यावरतीच मापून घेऊ लागले. असं ब्लाऊज व्यवस्थित टाकून घ्यायचा आणि इथे आपण असं मार्क करून घ्यायचं वाटलंच तर, नाहीतर आपण पूर्ण गळा असा मापून घ्यायचा हवं तर. 13.5 इंच हा गळा आलेला आहे, 13.5 इंच बघून घ्यायचं असं. आता डबल फोल्ड करून गळ्यामध्ये रुंदीचा माप तुम्ही इथे टाकून घ्यायचंय. 3.5 इंचवरती रुंदीचं माप टाकलेलं आहे मी. परत एकदा गळा मापून घेऊयात. बरोबर आपला जितका आपल्याला हवा आहे तितका गळा आलेला आहे. आता या शोल्डरच्या बरोबर मध्यभागावरती आपल्याला मागचे टक्स द्यायचे. आता इथे मागचा भाग बघूयात आपल्या कमरेचा रुंदीचा. इथे एक मार्क केलं, 1 इंच आपल्याला टक्ससाठी लागेल आणि आपल्याला शिलाई मार्जिन इकडून सोडायची 2 इंच. त्या अगोदर आपल्याला साईड उंची बघायची किती आहे ती. साईड उंची खूप महत्वाची आहे. साईड उंची अशी मापून घ्यायची.
8 इंच. तर 8 इंच तर आपलं पूर्ण 9 इंच यायला हवं, म्हणजे आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन लागेल इथं. तर याची कटिंग करून घेते मी. तर कटिंग थोडी बाहेरच्या बाजूने करायची, मार्क केलेल्या. आता आपल्याला समोरचा मोंढा काढायचा. हाच मोंढा आपण जो मागचा भाग आहे आपण तो मागचा भाग ठेवून आपण समोरचा भाग कटिंग करणार आहोत मोंढ्याचा. आणि इथेच आपण कटोरी काढणार आहोत समोर. कटोरी ही डायरेक्ट काढणार आहे मी, कटोरी अगोदर कटिंग करत नाही, डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करते. कटोरी याच भागानुसार मी कटोरी काढते. हाय जशाला तसं मार्क करून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला फक्त आपली जी क्रॉस पट्टी आहे तितका भाग आपल्याला यातून मायनस करायचा आहे क्रॉस पट्टीचा. आता आपल्या क्रॉस पट्टीपर्यंत उंची मापून घ्यायची किती आहे ती, मोठ्या खोलीपासून ती क्रॉस पट्टीपर्यंतची उंची मापून घ्यायची आहे इथून. आता इथं टोटल 5.5 इंच आहे, 6.5 इंचवरती इथं मार्क करायचं आहे, 1 इंच वाढवायचं आहे, 6.5 इंच म्हणजे आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल त्यासाठी. आता तसंच आपल्याला काय करायचं, गळ्याची मार्किंग करून घ्यायची. कटोरीपर्यंतचा गळा किती आहे तो बघायचा. कटोरीपर्यंतची गळ्याची उंची मापून घ्यायची 4.25 इंच. तर इथे आपण 5.25 इंचची उंची टाकून घेऊयात, जी आपल्याला शिलाई मार्जिन लागेल 5.25 इंच. आता हा भाग एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे समोरचा सुद्धा, असा आपण जो आकार दिलेला आहे गोलवा. मागच्या भागाला आपण 1.25 इंचवरती मार्क केलं होतं, समोरच्या भागाला 1 इंचवरती मार्क करणार आहोत. आता इथे जी मोंड्याची खोली आहे, ही जी खोली आहे आपण जी कटोरी जोडतो मोंडा खोली, ती मोंडा खोलीची रुंदी मापून घ्यायची. मोंडा खोलीची रुंदी आता इथे तयार रुंदी 2 इंच आहे, तर त्यामध्ये आपण 1 इंच ॲड करू, 3 इंचवरती आपल्याला इथं मार्किंग करायची. प्रत्येक ठिकाणी आपल्याला शिलाई मार्जिन वाढवून घ्यायची.
आता जेव्हा उंची मापताना आपण कटोरीपर्यंतची उंची मापून घेतली होती, 12 इंचवरती तयार कटोरीची रुंदी होती, उंची होती सॉरी, तिथून आपल्याला आता 13 इंचवरती मार्क करायचं, म्हणजे आपण शोल्डरची शिलाई मार्जिन सुद्धा त्यामध्ये ॲड करणार आहोत. 13 इंचवरती मार्क करून घ्यायचे कटोरीपर्यंतची रुंदी उंची. सरळ एक लाईन ओढून घ्यायची. ही खालची लाईन आहे, वरची लाईन नाही. इथून 6.5 इंच, हे दीड इंच शिलाई मार्जिन आहे आपली. 1.5 इंच ठेवू शकता किंवा 2 इंच सुद्धा ठेवू शकता तुम्ही. आता आपल्याला साईड रुंदी मापून घ्यायची कटोरीची. साईड रुंदीचं माप आहे इथं तयार 3.5 इंचवरती, तर आपण इथं 4 इंचवरती मार्क करूया. 4 इंच, अर्धा इंच मी मार्जिन वाढून घेतलेली आहे तिथं. आता हे मार्क आपल्याला ह्या मार्कमध्ये बरोबर कटोरीचा गोल आकार घ्यायचा आहे असा. इथे आपण ऑलरेडी मार्क केलेलं असतं, हे मार्क आपल्याला या मार्कमध्ये मिळवायचं आहे असं. आता डायरेक्ट आपण कपड्यावरती मोंडा, समोरचा मोंडा काढून घेतला आहे. इथेच आपण आता कटोरी काढून घेणार आहोत. आता आपण इथे कटोरी वाढून घेऊया, डायरेक्ट कटोरी वाढून घेऊया. हा जो गोल आकार आहे मोंड्याचा तो आपल्याला असा ठेवायचा आहे. आपण जशी ब्लाऊजवरती कटोरी आहे अगदी तशीच कटोरी घेणार आहोत. इथे कटोरी आपण तिरप्या कापडामध्ये ठेवली, म्हणजे असा जो खेचता कापड असतो असा, त्यामध्ये आपण कटोरी कटिंग करायची आहे इथे. आता कटोरीची रुंदी बघूयात किती आहे ती.
इथून कटोरी मापून घ्यायची. 6 इंचची कटोरी आहे ही, 6 इंचची कटोरी आहे. ठीक आहे. आता इकडे आहे आपल्याला 5.5 इंच. आपल्या कटोरीचे 3 टप्पे असतात. इथे 6 इंच हा भाग वाढतो, जेमतेम 7 इंचपर्यंत हा भाग असतो आणि इथे आपल्याला कमी होतो, हा भाग कमी होतो, म्हणजे कमी जास्त कमी असा हा कटोरीचा भाग असतो. इथून आता इथून मापून घेऊयात हा भाग किती आहे तो, त्या भागानुसारच आपल्याला इथे कटोरीचं मार्किंग करावं लागेल. आता इथे हा जो मधला भाग आहे, टक्स जवळ जी रुंदी असते ती 8 इंचची आहे टोटल. तर आपण इथं त्यानुसारच आपण इथं कटिंग करणार आहोत. पहिला जो आहे आपला गोलवा आकार जशाच तसा टाकून घ्यायचा इथं. हा झाला. 6 इंचची कटोरी आहे, त्यामध्ये आपण एक एक इंच आपल्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच जाणार आहेत. हुकाय पट्टीसाठी अर्धा इंच आणि इथे कटोरी मोंड्याला जोडण्यासाठी अर्धा इंच, तो 1 इंच झाला. आणि आपल्याला टक्स किती घ्यायचा आहे, आपल्याला कटोरीचा पप किती हवा आहे, आपली कटोरी मोठा टोक हवा आहे की नाही, त्यावरती आपला इथं टक्स असतो. आपण किती घ्यायचा तो आपल्यावरती असतो. तर मी इथे 1.5 इंचचा टक्स ठेवणार आहे, म्हणजे 3 इंच. टोटल वाढवा मी 4 इंच घालणार आहे. 6 इंचमध्ये 4 इंच टाकणार आहे. 6 आणि 4 10 होते. 10 इंचवरती इथं मार्क करणार आहे. 10 इंच सरळ लाईन ओढायची 10 इंचवरती. इथून आपण कटोरीचा टोक किती इंचवरती तो बघूया. टक्स पॉइंट म्हणतो आपण त्याला. टक्स पॉइंट बघून घ्यायचा. इथे 10.5 इंचवरती टक्स पॉइंट आहे. 10.5 इंचवरती, 10.5 इंचवरती टक्स पॉइंट आहे. 10.5 इंचवरती मार्क करून घ्यायचं आहे. आता इथे आपण 10 इंच घेतलं, हे 10 इंच तर 5 इंचवरती हाफ साईजमध्ये मार्क करायचं आहे. 5 इंच, 5 इंचाच्या हाफवरती इथं मार्क करायचं आहे. इथं आलं, इथं मार्क केल्यानंतर इथून आपल्याला 3 इंच खाली जायचं आहे, 3 3.5 इंच. हे दोन्ही कोपरे एकमेकांना असे मिळून द्यायचे. हे झालं. आता इथं आपण कटोरीचा गळा बघूयात किती आहे ते आणि कटोरीची उंची सुद्धा बघूया.
टोटल गळा आहे 3.75 इंच, कटोरीची उंची आहे तिथं 4.5 इंचवरती, 5.5 इंचवरती इथं मार्क करायचे, बरोबर आपण इथं केलेलं आहे. आता इथे 1.5-1.5 इंचवरती मार्क करूयात दोन्ही बाजूने. इथून 5.5 इंच तर 6, 6.5 इंच यायला हवं, 5-5 इंच यायला हवं इथं रुंदी आपली, बरोबर. याची कटिंग करून घेऊया. कटोरी झाली, मोंडे झाली. आता आपण बाहीची कटिंग करू, नंतर क्रॉस पट्टीची. इथे बाहीची उंची मापून घेऊयात किती आहे ती, 5 इंच आहे. इथं बाहीची उंची अर्धा इंच वाढवायची सांगितली होती, म्हणजे 5.5 इंच टोटल घेणार आहेत मी. 5.5 इंचमध्ये आपल्याला शिलाई मार्जिन आणि समोरची पट्टी सुद्धा ॲड करायची आहे. विदाऊट अस्तरचं ब्लाऊज आहे त्यामुळे समोरच्या पट्टीचा आधी मार्क करून घेऊयात. 5.5 इंच पूर्ण जशाला तसं मार्क करून घ्यायचं आणि शिलाई मार्जिन ते अर्धा इंच घेऊयात. सरळ एक लाईन ओढायची. आपल्या मोंड्या खोलीचं जे माप आहे, जे आपण कटिंग केलं होतं मागचा भाग घ्यायचा, मागच्या भागाच्या मोंड्यानुसार सुद्धा इथं बाही कटिंग करू शकता. बरोबर कापडची उंची अर्धा इंच फोल्ड करायचे वरच्या बाजूने. शोल्डरची आपण शोल्डर फिटिंग करतो. तर आता इथे थोडंसं आपल्याला एक्स्ट्रा कापड लावावं लागणार आहे, थोडासा माप मोठा असल्यामुळे. आपली जी मोंड्याची जी फिटिंग आहे गोलाई आपली ती आहे 9 इंचवरती. 9 इंचवरती मार्क करून घेऊया. इथं 9चा हाफ घ्यायचा आहे. इथं 4.5 इंचवरती एक मार्क करायचं. 4.5 इंचच्या मागच्या बाजूला 1 इंचवरती मार्क करायचं आणि टोटल आपण अशी बाहीला आकार द्यायचा आहे. समोरचा आकार मी बाही शिवते वेळेस देते. हा भाग आपण इथं कटिंग करून घेऊयात आणि आपण हेच समोर इथं बाहीला लावणार आहोत इथे असं. इथे बाहीची सुद्धा कटिंग झाली. आता क्रॉस पट्ट्या कटिंग करून घेऊया. आता आपल्याला टोटल 4 क्रॉस पट्ट्या कटिंग करावं लागणार आहे. 11.5 इंचवरती आपल्याला रुंदी ठेवायची इथं उंची. क्रॉस पट्टीची दोन्ही बाजूची रुंदी मापून घेऊयात. फिटिंगकडच्या बाजूने आहे 2.25 इंच आणि इथे आहे 3 इंच. 4 इंचवरती समोरच्या बाजूने मार्क करायचे. इकडून 3.25 इंचवरती याची कटिंग करून घेऊयात.
जिथे ॲडजस्ट झाली तिथे कापड काढून घ्यायचे. तर इथे पूर्ण कटिंग झालेली आहे, पट्टी शिवत्या वेळेस काढून घ्यायच्या. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला कटोरी ब्लाऊज दाखवलेला आहे. चलो बाय बाय.